श्री swami samarth. शवयात्रेत मडके घेऊन का चालतात? हिंदू धर्मामध्ये जन्मापासून मृत्यूपर्यंत 16 संस्कार केले जातात आणि यापैकी शेवटचा संस्कार म्हणजे दहन संस्कार, जो व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या नातेवाईकांकडून केला जातो. या संस्कारात अनेक खास रीतिरिवाजांचं पालन केलं जातं, जे मान्यतेनुसार आत्म्याच्या मुक्ती मिळवण्यासाठी आवश्यक असतात. हे नियम खूप विचित्र आहेत. बहुतेक लोकांना याची माहिती नसते आणि असल्यास अर्धवट माहिती असते. गरुड पुराणात सांगितलेले हे नियम ही फक्त मान्यता नाही, तर याला आध्यात्मिकतेबरोबरच वैज्ञानिक आधार सुद्धा आहे. आजकाल लोक या रीतिरिवाजांमागील कारण समजून घेण्याची इच्छा करत नाहीत आणि जे जाणून घेऊ इच्छितात त्यांना योग्य माहिती उपलब्ध होत नाही. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाह संस्काराशी संबंधित काही अजब नियम आणि मान्यता विषयी सांगणार आहे आणि त्याचबरोबर त्याचे आध्यात्मिक व वैज्ञानिक कारण सुद्धा स्पष्ट करणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की मृत व्यक्तीला स्मशानात नेताना त्याच्या अर्थीच्या पुढे एक व्यक्ती मडके घेऊन का चालतो, ज्याचा संबंध मृत व्यक्तीच्या लग्नाच्या फेऱ्याशी कसा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला कळेल की मुखाग्नी देण्यापूर्वी किंवा मृत शरीराला अग्नी देण्यापूर्वी पाण्याने भरलेल्या मडक्याला फोडून खाली का टाकलं जातं, तसेच शव जळताना त्याच्या डोक्यावर काठी का मारली जाते. आणि शेवटी मी सांगेन की शवयात्रेमध्ये मृत व्यक्तीच्या अंगावर मखाने आणि नाणी का फेकली जातात. तसेच एखाद्याची शवयात्रा पाहून तुम्ही काय केले तर तुमचे पापकर्म कमी होतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री swami samarth लिहायला विसरू नका. तर आजच्या काळात असे दिसते की आपणापैकी अनेक लोक आपल्या जुन्या मान्यता परंपरांना अंधश्रद्धा मानतात आणि वैज्ञानिक तर्क देऊन धर्माच्या कोणत्याही उल्लेखाकडे दुर्लक्ष करतात. तर पातळ दोऱ्यामध्ये बांधलेली मडकं आणि त्यातून बाहेर येणारा धूर तुम्हीही हिंदू शवयात्रेमध्ये पाहिला असेल. हे मडकं हातात धरून मृत व्यक्तीचा कोणता तरी नातेवाईक शवयात्रेमध्ये सर्वात पुढे चालत असतो आणि मग स्मशान घाटात पोहोचल्यावर या मडक्यातील अग्नी गवतावर ठेवून प्रज्वलित केला जातो.
आणि त्याच अग्नीने मृत व्यक्तीचा दाह संस्कार केला जातो. म्हणजे घरातून आणलेल्या ह्याच अग्नीने मृत व्यक्तीचे शरीर जाळले जाते. मृत व्यक्तीच्या घरातून आणलेल्या अग्नीनेच अंतिम संस्कार करण्यामागे एक खास कारण आहे. खरं तर वधू अग्नीला साक्ष ठेवून फेरे घेऊन वैवाहिक जीवनात प्रवेश करते. त्या अग्नीला मंत्रोच्चारण करून घरात स्थापित केले जाते. अज्ञात व्यक्ती ह्याच अग्नीचा उपयोग होम, यज्ञ, पूजन इत्यादीमध्ये संपूर्ण जीवनभर करतो. इतकेच काय, मृत्यूनंतरही याच अग्नीने दाह संस्कार केला जातो. जुन्या काळातील ह्या प्रथेला मान्यता म्हणून आजही घरातून अग्नी घेऊन एक जळता लाकडाचा तुकडा किंवा गोवऱ्या मडक्यात ठेवून स्मशानात नेले जाते आणि त्याच अग्नीने मृत व्यक्तीचा दाह संस्कार केला जातो. आता पाहूया की मुखाग्नी देण्यापूर्वी पाण्याने भरलेल्या मडक्याला फोडून का टाकले जाते. अंतिम संस्काराच्या वेळी शवाला चितेवर ठेवून मृत व्यक्तीचा मुलगा किंवा इतर नातेवाईक पाण्याने भरलेला घडा आपल्या खांद्यावर ठेवून चितेच्या चारही बाजूंनी परिक्रमा करतो. या घड्याला एक छिद्र असते, ज्यातून पाणी सतत गळत असते. परिक्रमा केल्यानंतर हा घडा जमिनीवर टाकून फोडला जातो. यानंतर शवाला अग्नी दिली जाते. तर असे करण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक कारण आहे. शास्त्रानुसार प्रत्येक गोष्ट ही नश्वर आहे. सजीव असो किंवा निर्जीव, सर्व काही एका निश्चित काळानंतर नष्ट होतात. आणि हिंदू धर्मानुसार जीवन एका छिद्र असलेल्या घड्याप्रमाणे आहे, ज्यामध्ये आयुष्यरूपी पाणी प्रत्येक क्षणी टपकत असते आणि अशा प्रकारे थेंब थेंब करत मडक्यातून पाणी पडत पडत हे पाणी काहीच वेळात संपून जाते. अगदी तसेच जसे एखाद्या जीवाचे आयुष्य एका निश्चित काळात संपून जाते. जेव्हा आयुष्य संपते तेव्हा निष्प्राण शरीर जमिनीवर पडून नष्ट होते. याचे प्रतीक म्हणून घड्याला जमिनीवर टाकून फोडले जाते. या प्रथेमुळे समाजाला वैराग्याचा संदेश मिळतो आणि मृत आत्म्याचे त्याच्या नातेवाईकांशी असलेले ममत्व तुटते. जर तुम्हाला असे वाटत असेल की यामागे फक्त अंधश्रद्धा आहे, तर तुम्हाला हे सुद्धा माहीत असू द्या की यामागे एक ठोस वैज्ञानिक कारण आहे. पूर्वीच्या काळी स्मशानात घाट नव्हते. अशा वेळी मृत व्यक्तीच्या शरीराला शेतामध्ये अग्नी दिला जात असे.
मटक्यामध्ये पाणी भरून शवाच्या भोवती फिरण्यामागे वैज्ञानिक कारण असे होते की ज्यावेळी मृत शरीराला अग्नी दिला जात असे त्यावेळी ते जळत असताना त्या शवाला लागलेली आग फक्त त्या परिसरातच किंवा अवतीभोवतीच राहील, पुढे पसरू नये. याच कारणामुळे परिक्रमाच्या वेळी पाणी सोडून त्या परिसरातील जमीन ओली केली जात असे. अंतिम संस्काराशी संबंधित आणखी एक नियम खूप विचित्र आहे. यानुसार जेव्हा मृत व्यक्तीचे शव चितेवर जळत असते तेव्हा त्याच्या डोक्यावर जोरात काठी मारली जाते. या क्रियेला कपाल क्रिया म्हणतात. कपाल क्रिया जितकी विचित्र आहे तितकीच ती महत्त्वाची देखील आहे. यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक कारण काय आहे ते पाहूया. गरुड पुराणानुसार शव जळताना जर त्याचा एखादा अवयव शिल्लक राहिला तर ते अशुभ मानले जाते. शास्त्रानुसार दाह संस्काराच्या प्रक्रियेमुळे मृत व्यक्तीच्या पुढील जीवनावर परिणाम होऊ शकतो. म्हणूनच तूप आणि कापूर वापरून शव पूर्णपणे जाळले जाते. अनेक वेळा पूर्ण शरीर जळूनही डोके जळत नाही, म्हणून काठीने मारून ते फोडले जाते, ज्यामुळे ते पूर्णपणे जळते. काठीचा प्रहार कपाळाच्या मध्यभागी केला जातो, जिथे ब्रह्मरंध्र असतो. धार्मिक मान्यतानुसार ज्याच्या ब्रह्मरंध्राचे भेदन केले जाते त्याला स्वर्गाची प्राप्ती होते असे म्हटले जाते. कधीकधी असेही शक्य आहे की अंतिम संस्काराच्या वेळी शवाचे डोके किंवा त्याची कवटी पूर्णपणे जळत नाही आणि समाजातील काही तांत्रिक असतात ते ती कवटी किंवा खोपडी सोबत घेऊन जातात आणि तंत्रमंत्र क्रियेसाठी वापरतात. अशा वेळी मृत व्यक्तीच्या आत्म्याला खूप त्रास होतो आणि मृतकाच्या कुटुंबावर संकट देखील येऊ शकते. मृत व्यक्तीच्या शरीराच्या कोणत्याही भागाचे कोणत्याही चुकीच्या कामासाठी वापर होऊ नये यासाठीच शास्त्रामध्ये डोक्याला काठी मारून फोडले जाते. आता जाणून घेऊया की डोक्याला काठी मारण्याबद्दल विज्ञान काय सांगते. विज्ञानानुसार खोपडीची हाडे इतकी मजबूत असतात की त्यांची पूर्णपणे जळून राख होण्यासाठी बराच वेळ लागतो आणि अशा वेळी त्यात ती कवटी अर्धवट जळून तशीच राहण्याची शक्यता जास्त असते. कधीकधी जंगली प्राणी त्या उरलेल्या अवयवाला घेऊन जातो आणि तो कुठेही फेकून देतो, ज्यामुळे पर्यावरण प्रदूषित होते. किंवा स्वतः मनुष्य प्राणी हे अवयव पाहून तर्क वितर्क करून समाजामध्ये भीती निर्माण करू शकतो, अंधश्रद्धा पसरू शकते. त्यामुळेच शव पूर्णपणे जाळण्यासाठी डोक्यावर काठी मारून कवटी फोडली जाते.
व्हिडिओमध्ये आता पुढे आपण जाणून घेऊया की शवयात्रेत मखाने आणि नाणी का फेकली जातात. तर मखाने फेकण्यामागे कारण असे आहे की यातून समाजाला एक महत्त्वाची शिकवण दिली जाते की ही अहंकार सोडण्याची वेळ आहे. मृत व्यक्तीला समोर पाहून समाजाने हे शिकावे की मखाना बाहेरून फुगलेला असतो आणि दाबल्यावर तो कमी होतो. अगदी तसंच व्यक्ती जेव्हा जिवंत असते तेव्हा अनेक गोष्टीसाठी बाहेरून घमेंड दाखवते. अहंकारामुळे ती खूपच ताठर बनते. पण जेव्हा मृत्यू होतो तेव्हा ती व्यक्ती एक प्रेत असते. यातून हे सांगण्याचा प्रयत्न केला जातो की जीवनात कधीही घमंड करू नका. एक दिवस आपल्याला पुन्हा त्या जागेवर परत जायचं आहे. दुसरी गोष्ट अशी की नाणी फेकून हा संदेश दिला जातो की जो माणूस आयुष्यभर ज्याच्या मागे धावत होता तो मरणानंतर त्याच्याजवळ शेकडो नाणी असतानाही ती तो उचलू शकत नाही. तो स्वतःबरोबर मृतलोकातील कोणत्याही गोष्टी घेऊन जाऊ शकत नाही. त्यामुळे मनुष्याने लक्षात ठेवावे, आपण जसे आलो आहोत तसेच एक दिवस रिकाम्या हाताने जाणार आहोत, याची जाणीव आजूबाजूच्या व्यक्तींनाही व्हावी. यासाठी मखाने व नाणी मृत व्यक्तीच्या आजूबाजूला टाकली जातात. हिंदू शास्त्रानुसार मरणानंतर व्यक्तीचा आत्मा हा परमात्म्यात विलीन होतो, म्हणूनच शवयात्रा पाहणे शुभ मानले जाते. शास्त्रानुसार एखाद्याची अंतिम विदाई पाहिल्याने व्यक्तीला पुण्य मिळते. तसेच शवयात्रा पाहणे हे तुमच्या आयुष्यातील पुढील मंगलमय आणि सुखद गोष्टी घडणार आहेत याचे सूचक देत असते. असे म्हटले जाते की जर कामावर जाताना शवयात्रा दिसली तर अपूर्ण कामे पूर्ण होण्याची शक्यता निर्माण होते, दुःखांचा नाश होतो आणि सुखी जीवनाची सुरुवात होते. जो आत्मा शरीरातून नुकताच बाहेर पडलेला असतो, असे मानले जाते की तो आत्मा आपल्या अर्थीबरोबर चालत असतो आणि जी व्यक्ती तिला नमस्कार करते तिला तो आत्मा आशीर्वाद देत असतो, ज्यामुळे त्या व्यक्तीचे पुण्य वाढते. गरुड पुराणात शवयात्रेचे महत्त्व असे लिहिले आहे की जर एखादी व्यक्ती मृत व्यक्तीला खांदा देत असेल तर त्या व्यक्तीला एका यज्ञाच्या बरोबरीचे पुण्य मिळते. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्री swami samarth.